आईच्या गावात धबधबा चालू झाला काय कुठे? आईच्या गावात एवढं पाणी कुठून पडतंय?
दोघं पाजरलं.
बरं. अय्यो, तिथं पाझरलं या गाय.
अरे पाणी जातं ना तर ते सगळा बसलो होतो आणि मग रुसून काढलं सगळा ते.
हा, सगळं घुसलं होतं का? तर एवढा पाऊस झालाय ना कालपासून, तर सगळ्या स्लॅबवर पाणी झालंय. आता काढले बघा. आणि पूजानं काय बनवलंय? अरे एवढं असतं का पूजा? कोण खायचं एवढं? सोललं म्हणजे एकदाच अवघड आहे बाबा. पूजा, पूजा,
पाजरलं.
अय
तिथलं काढलं का ऋषी पाणी आलं होतं. त्याला नव्हतं पाणी.
ऐक की, हे एवढं खूप होईन बरं का, कोण खायचं नाही त्या दिवशी सारखं. तू थोडं थोडं घ्यायचं असतं.
ते केलं बंद.
हम्म, ते बस तेवढंच पातळ पाहिजे. आता ती ह्याच्यामध्ये मिसळायचं, त्याच्यात नाही का, ती साईडला घ्यायचं, थोडं थंड होऊन द्यायचं आणि मग त्याच्यात टाकायचं.
ह्याच्यातच टाकायचं काय मग? कसं आहे वे?
हम्म? येड्याचा बाजार आहे तुझा. पिवळ्या चल आंघोळीला,
तुम्ही त्या दिवशी लगेच केलत.
पिऊ चल.
त्या दिवशी तुम्ही लगेच केलत. होय हो.
आंघोळ बिंघोळ झाली, आता जेवाय काय केलं भाऊ पूजाने? पूजा काय केलं जेवायला?
मटकीची भाजी.
मटकीची भाजी. वा वा वा. मटकीला कांद्याचा मोड कधीपासून आला?
मटकीच कालवण कढईत काय घ्या.
कडे येते वय. बरं वाढ पटक्याने जेवायला.
बसा.
केवढीशी कडे आहे ग, माझ्या हाता एवढीच आहे. माझं बूट मम्मीला दे, मम्मी स्वच्छ करते बूट, धुणं धुती बूट पण धुईला. ते पांढरा बूट नेऊन देतो, चिखल लागलाय त्याला. हा ती इकडे दे, फळ इकडे दे, इकडे दे. हा ते पण इकडे दे, दे. हम्म, घेऊन जा, बाहेर न जा, घरात चिखल पडल. उचल, जा जा तिकडूनच जा, जा खाली उतरून जा. तो मोठे झाले काम करायला लागले. जावा. आली का पिवळे? आली का? ये.
तिथं आली का?
हा मग काय, तिचं तेच दिलं.
तिथं ठेवून घेऊन ये एक एक.
आतमध्ये पाणी ओतू नको बरं का पूजा, फक्त बाहेरनंच त्याला वॉश करा, म्हणजे थोडंसं चिखल काढ. दर तुझं, चल ये. चला, मला लिहायचे आज स्क्रिप्ट, उद्या करायचं आहे शूटिंग, कारण बऱ्याच दिवस झाला कॉमेडी एपिसोड नाही. तर चला आता स्क्रिप्ट लिहिण्यात आजचा दिवस घालू आणि उद्या शूटिंगला लागूया. पिहूला मी दाखवतो ॲमेझॉन जंगल. हे बघा, तर पिहूला खुश व्हायला लागले. थोड्या काय ते किती भारी जंगल ना.
वाव, पिवळ्या काय आहे का जंगल किती भारी आहे ना. नदी बघितली का? वाघ बघितला का? साप बघितला? बूट काढायचा जा मम्मीकडे. पूजेच्या पायातला बूट काढ ग. जा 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 की. पिऊ काय ते केवढा आहे साप? ओ पिवडीने साप बघितला रे बाबा. इकडं आलो होतो थोडस हायवेला मित्रांनो. रात्री एवढा पाऊस झालाय की तुम्हाला मी पाणी दाखवतो. आता इकडं शेतामध्ये मला पाणी दिसतंय, मी पाण्याचं शूटिंग करतोय. म्हणजे पाऊस लय जोरात नव्हता, जिमी जिमीच होता, पण त्या जिमी जिमी पाण्याने अख्खं पाणी पाणी केले सगळ्या बारामतीत. इमान कुठे र? इथं इमान आहे. आता ही हायवे पलीकडे बघा, पलीकडला रोड तुम्हाला दाखवतो. इथं ही गाडी आहे आणि ह्या शेतामध्ये बघा पाणी किती आहे. चला तुम्हाला थोडस फिरून दाखवतो. हे बघा शेतात पाणी, बऱ्याच ठिकाणी पाणी झालंय. आता आपण पलीकडे जाऊन पाणी बघणार आहे. पलीकडल्या रोडला शेतातनं पार डांबरेवरती पाणी आले. आता बघा ही ट्रक जाते बघा पाण्यातनं. आईच्या गावात <laughs> आई शपथ, खटाखटच गाड्या बाबाने तर ट्रक चालवली या. अ पाणी तर समुद्राच्या लाट असल्याने अजून एक दोन गाडी आली तर बघू आपण इथनं. हे बघा पाणी, यू समुद्रच तयार झाला या. ती शेतामधनं इकडं पाणी आलं या. लेवल झालं. इथं पण जाताना मला रोडच्या कडेला मका दिसली. मकात पाणी, पाण्यात मका. मस्त लोकेशन झालंय. घरी आलो आणि पिवडी माझं पाय तोडवायला लागले बघा. पिव पप्पाचे पाय तोडवते बाबू. हा खाली जा, खाली जा. बोट तोडव, बोट बोट बोट. माझं बाबू मोठं झालं, काम करतंय.
लाजते लाजते लाजते. बंद केला, चल. ओला माझ बाबू कणीस बाजी कणीस खायचं कणीस. आणि कृष्ण कुठे गेला ग?
चालाय आत्यांसोबत फिराय.
चालायला बँड झाल्या, चालायला जाते हे. पिवड्या, तू जाते का वजन कमी कराय? तुला डेरी आली का?
पिवळीला
डेरी डेरी नाही आले. पिवड्या, काय झालं माहिती आहे? मग मी गाडीवरून जात होतो, एक साप आडवा आला मला. सापाच्या पाठीवर काय होतं? काय होतं सापाच्या पाठीवर?
माकाड.
थांब की, तू सांगू नको.
मी सांगते का?
सापाच्या पाठीवर होतं माकड. माकडाने मला अडवलं. माकडाने मला काय विचारलं माहिती आहे? माकड काय म्हणलं माहिती आहे पिवड्या? काय म्हणलं माकड? काय म्हणलं माकड?
थांब आता कणीस.
सांग की लवकर, माकड काय म्हणलं? सांग की लवकर, माकड काय म्हणलं? सांग लवकर, माकड काय.
पिऊ कुठे?
ए तू तू गप केला का? माकड काय म्हणलं? माकड काय म्हणलं?
कणीस खायचे तिला.
माकड काय म्हणलं?
बरं कणीस खाऊन झाले.
मग माकड काय म्हणलं सांग. मी जाईन ना निघून तिकडे चौकात. जाऊ का? जाऊ का पिवळ्या मी निघून? चाललो मी, चाललो मी. पिवळीला तुम्हाला सगळ्यांना सोडून चाललो आता. जाऊ का? सांग मग माकड काय म्हणलं? माकड काय म्हणलं? माकड काय म्हणलं?
आता सोलून दे.
जा तिकडं, नसतो बोलीतल्या रगील पोरगी या तुझ्यासारखीच आहे. जा बाई तिकडं. बाबू पप्पाचं पाय चोपतं काय ग? हा, मागाशी तुडवत होते. कोणापाशी झोपणार तू?
ओ झालं.
कोणापाशी झोपणार? कोणापाशी झोपणार? आता जर विचारा कोणापाशी झोपणार काय? पप्पा बरं झालं काय म्हण.
कोणापाशी झोपणार पिवड्या? आपापाशी का आजीपाशी का पप्पापाशी का माझ्यापाशी?
झोपली. जा जातो तू, जा.
पिवड्या
बदला घेतला जा.
तुम्हाला जेवण आहे का करायचं दोघांना पण?
जेवले. ए.
बॉटल वाजून हा दाखव.
नको काय पण शिकू नको तिला. तेवढ्या झोप, चल. चला, गुड नाईट ड्रेस घाला, चला चला. एक काय शिकवलंय ग पोरीला?
मी नाही शिकवलं ते आजींच्या पोट आत्याच्या पोटावर करते.
थोड्या गुड नाईट, झोप. झोपली पिवडी, झोपली. कशी डोळे झाकते बघू, कशी डोळे झाकते ग? डो डोळे जा कसे झाकते बघू, डोळे कसे झाकते बघू. इकडं दाखव, इकडं दाखव, डोळे कसे झाकते मला दाखव. झाक डोळा. झोपले. गुड नाईट, गुड नाईट म्हण. गुड नाईट पिवड्या.
चल पिवड्या, जेवाय चपाती खायचं.
ए जा, जाऊ जा, झोप जा लवकर पिवड्या. Good night.